कोकिळेला कंठ आणि मोराला पिसारा दिला, तसे मानवाला बुद्धी आणि कलेचे वरदान दिले. कला शिकवून येत नाही, ती उपजत असावी लागते. तिला प्रोत्साहन, मार्गदर्शन लाभावे लागते. अशीच एक अभिजात वक्तृत्वाची कला लाभलेले लोकनेता यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस व कार्यास मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या मित्रांनो, मी आज तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्रतेची विनंती. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ. अजून आमच्या पाठीवर शूरशुभांचा हात आहे. अजून आमच्या पाठीवर शूरशुभांचा हात आहे. मोडेल पण वाकणार नाही, मोडेल पण वाकणार नाही. तोच यशवंतराव आमच्यात आहे, तोच यशवंतराव आमच्यात आहे. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण होते. त्यांचा जन्म 12 मार्च 1913 रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र गावी झाला. त्यांच्या आईचे नाव विठाबाई, त्यांच्या वडिलांचे नाव बळवंतराव असे होते. यशवंतरावांचे वडील लहानपणीच वारले. मग त्यांची आई विठाबाई आणि त्यांचे बंधू ज्ञानदेव यांनी कष्ट करून यशवंतरावांना शिक्षण दिले. यशवंतरावांचे प्राथमिक शिक्षण कराड येथे झाले. यशवंतरावांचे उच्च शिक्षण कोल्हापूर व पुणे येथे झाले आणि BA LLB झाले. यशवंतराव लहानाचे मोठे होत असतानाच ते राजकारणातही सक्रिय होते. 1942 मध्ये स्वातंत्र्य लढ्यात भूमिकेत त्यांनी कार्य केले. 1 नोव्हेंबर 1956 मध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले. 1 मे 1960 मध्ये महाराष्ट्र राज्यात उत्साही वातावरणात स्थापना झाली. या नवीन राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले. पुढे त्यांनी केंद्रात संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्र मंत्री ही मंत्रिपदे सांभाळली. या सर्वच खात्यात त्यांनी स्वतःचा काराचा ठसा उमटविला. या सर्वच काळात त्यांना सदैव साथ त्यांची पत्नी सौ वेणुताई यांनी दिली होती. अगदी शून्यातून यशवंतराव यांनी आपलं नाव आपल्या कामगिरीच्या जोरावर उभं केलं होतं. आपल्या कामगिरीच्या जोरावर उभं केलं होतं. आपण केलेल्या कष्टाची जाण त्यांना होती. कोणत्याही पदाचा त्यांनी कधीही गैरवापर होऊन दिला नाही. आपल्या समाजातील दारिद्र्य मिटवून टाकणं हे एक त्यांचं स्वप्न होतं. महाराष्ट्राला, देशाला कसे प्रगतीपथावर नेता येईल हाच विचार त्यांनी नेहमी केला. ते प्रगत विचारांचे नेते होते. ठाई ठाई पाणावलेली सह्याद्रीची पाती, ठाई ठाई पाणावले सह्याद्रीची पाती, देवरत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी, देवरत्न हिरा जन्मला विठाईच्या पोटी. चिंच हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार, चिंच हा कर्दनकाळ महाराष्ट्राचा शिल्पकार. चला करू यशवंतरावांचा जय जयकार, यशवंतरावांचा जय जयकार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बनले. महाराष्ट्रातील पहिली साखर कारखान्याची पहिली सुरुवात कोणी केली असेल, ती म्हणजे यशवंतरावांनीच. कोयना उजनी धरणाचा पाया कोणी रचला असेल, तो म्हणजे यशवंतरावांनीच. यशवंतराव खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शिल्पकार होते. माणूस मोठ्या मनाचा आणि मोठ्या छातीचा, करारी बाण्याचा. आजचा हा महाराष्ट्र यशवंतरावांच्या विचारावर उभा आहे. आणि 25 नोव्हेंबर ही काळात ठरली गेली, कारण की कराडमधील प्रीती संगमी या ठिकाणी त्यांनी अखेरची निद्रा घेतली, अखेरची निद्रा घेतली. सांगायचं होतं एवढंच की ज्यावेळी यशवंतराव गेले तेव्हा ते कोणत्याच पदावर होते, पण संपूर्ण महाराष्ट्र ध्या ध्या मुकलून रडत होता, ध्या ध्या मुकलून रडत होता. जाता जाता एवढ्याच म्हणेल, गोरगरीब जनतेचा कैवारी नेत्याचे नेते, गोरगरीब जनतेचे कैवारी नेत्याचे नेते यशवंतराव चव्हाण होते. महाराष्ट्राचे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण होते, महाराष्ट्राचे भाग्यविधाते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.